प्रत्येकाचं ना काहीतरी Morning routine असतं. सकाळी उठायचं, पोरांना शाळेत पाठवायचं आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर स्वतःकडे बघायचं, स्वतःसाठी टाईम काढायचा किंवा स्वतःला काय हवं आहे नको आहे याही गोष्टी बघायच्या. याही गोष्टी मी माझ्या मॉर्निंग रुटीनमध्ये ॲड केलेल्या आहेत. Morning routine काहीही असलं तरीसुद्धा आपण दिवसाभरामध्ये वेगवेगळ्या गोष्टी हँडल करत असतो, वेगवेगळ्या लोकांना भेटत असतो, वेगवेगळी कामं करत असतो. दिवसाभरात आपल्या एनर्जीमध्ये, आपल्या मूड्समध्ये खूप अप्स अँड डाऊन्स होत असतात. बघायला गेलं तर जसा जसा टाईम पुढे सरकत असतो आपल्यालाही वेगवेगळ्या गोष्टींवरती धावावं लागतं. पण मला असं वाटतं दिवसाभरात जर एक तास तुमचा तुम्हाला जर मिळाला ना तर या सगळ्या गोष्टी दिवसाच्या आपण छान हँडल करू शकतो. मी माझ्या या बेस्ट 1 आवरमध्ये भरपूर चालते, नेचरशी कनेक्ट होते, डान्स करते, एक्सरसाइज करते. हे सगळं करताना ना माझ्याबरोबर कोणीही नसतं आणि मी स्वतःची कंपनी एन्जॉय करते. आणि मला माझ्याबरोबर या एक तासामध्ये कोणी असावं असं वाटतही नाही, कारण या एक तासात मी स्वतःला टाईम देते, स्वतःला अंडरस्टँड करण्याचा पूर्ण प्रयत्न करते. आणि माझा मॅक्झिमम प्रयत्न असतो की हा बेस्ट 1 आवर मी माझ्या स्वतःला सकाळच्या वेळेमध्येच देऊ. एकदा तो सकाळचा वेळ गेला ना तर त्याच्यानंतर दिवसभरात काही वेळ होत नाही स्वतःला तो एक बेस्ट 1 आवर देण्याचा. सकाळच्या दिवसाची फ्रेश स्टार्ट झालेली आहे आणि मस्त एक्सरसाइज करून आल्यानंतर मी विचार केला की घरी आल्यावर आपण पौष्टिक लाडू बनवूया आणि त्यासाठी मी मस्त शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाण्याबरोबरच घरामध्ये जे काही माझ्याकडे ड्रायफ्रूट्स अवेलेबल होते त्याच्यात काजू, बदाम या सगळ्या गोष्टीही मी छान भाजून घेतलेल्या आहेत. स्वयंपाक ना आज मी सकाळीच उरकून घेतला, त्यामुळे मला माझ्याकडे थोडा टाईम होता आणि म्हणून विचार केला आज काही करायचं आणि लाडू करायचेच, कारण असं जर प्लॅन नाही केलं ना तर त्याला कधी मुहूर्तच लागत नाही आणि नुसते करायचे करायचे म्हणून हे ड्रायफ्रूट्स असेच खाल्ले जातात. आणि घरातले सगळेच लोक असे नसतात जे स्वतःहून ड्रायफ्रूट्स घेऊन हाताने खातात, कोणतरी एक खातं, कोणतरी एक जण खातच नाही. त्यामुळे लाडू हा एक बेस्ट ऑप्शन आहे. आजच्या या लाडूमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट जे इन्ग्रेडियंट्स असणार आहेत ते असणार आहेत खारीक पावडर आणि गूळ. या दोन्ही गोष्टींचं एक थोड्या थोड्या प्रमाणात मी घालणार आहे, ज्याच्याने माझे लाडू गोड होणार आहेत, साखर बिलकुल नसणार आहे आणि त्यानिमित्ताने हेही आमच्या पोटात जाणार आहे. खारीक पावडर इतकी गोड असते खरंच, म्हणजे दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला याच्यामध्ये ॲड करण्याची गरजच नाही आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग शेंगदाण्याचा कूट मी मस्त बनवलेला आहे, छान त्याचे सालं वगैरे काढून मिक्सरमधनं फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर भाजलेले काजू आणि बदाम मी मिक्सरला फिरवून घेतले, त्याची छान बारीक पूड करून घेतलेली आहे आणि ही जी काय पावडर झालेली आहे ही मी या शेंगदाण्याच्या कुटामध्ये ॲड केलेली आहे. आणि आता मी अंदाजानेच खारकेची पावडर ह्याच्यामध्ये टाकते आहे. जितकं गोड म्हणजे बऱ्यापैकी चांगलं गोड होईल इतकी पावडर मी त्याच्यामध्ये टाकते आहे. आता मी गूळ घेतलेला आहे आणि तो गूळ मऊ होण्यासाठी त्याच्यामध्ये तूप टाकून मी गॅस चालवणार आहे. याच्यामध्ये गूळ अगदी मऊ होईल आणि मग तो आपण त्या लाडवामध्ये मिक्स करणार आहोत. तुम्ही पाहताय खाली गॅस चालू असल्यामुळे तूप आणि गूळ दोन्हीसुद्धा पातळ व्हायला लागलेलं आहे. एकदा का हे पातळ झालं की मग आपण ते लाडवाच्या सारणामध्ये म्हणजे लाडू जे काय बनवलेलं आहे त्या मिश्रणामध्ये आपण ते टाकणार आहोत. थंडी छान चालू झालेली आहे आणि मला असं वाटतं थंडीसाठी हे लाडू अगदी बेस्ट आहेत, बेस्ट ऑप्शन आहे. ज्यांना हिमोग्लोबिनची कमी असते ना बॉडीमध्ये त्यांच्यासाठी सुद्धा हे लाडू बेस्ट आहेत. ज्यांना काहीही प्रॉब्लेम नाही तरीसुद्धा हे लाडू नक्कीच खाऊ शकतात, कारण प्रॉब्लेम होण्याची वाट कशाला बघायची. चांगलं पौष्टिक खाणं तर कधीही आपण सुरू करू शकतो. घरातल्या घरात अगदी सिंपल गोष्टी वापरून बनवलेले हे लाडू कधीही तुम्ही बनवू शकता. लाडू वळतानाचा मला एकही व्हिडिओ घेता आला नाही, कारण माझे दोन्ही हात हे त्या लाडू वळण्यामध्ये बिझी होते. लाडू वळून झाल्यानंतर मी छान माझ्या घरातल्या लड्डू गोपालाला या लाडूचा नैवेद्य दाखवला. घरातले लड्डू गोपाल आहेत त्यांनाही लाडू खूप आवडतात. मला असं वाटतं की हा पहिला लाडू लड्डू गोपालला मिळाला पाहिजे. आता माझ्या मॉर्निंग रुटीनमध्ये रोज हा एक लाडू मी खाणार आहे आणि तुमच्या मॉर्निंग रुटीनमध्ये तुम्ही काय काय गोष्टी करता मला कमेंट करून नक्की सांगा. तर फ्रेंड्स, असेच व्हिडिओज घेऊन मी येत असते. माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. भेटू या नवीन एका व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत बाय.